Kalyan पूर्व विधानसभा अध्यक्ष विक्रांत जगन्नाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवारी पॅनल क्रमांक 12 गणेशवाडी, कोळशेवाडी, आनंदवाडी, लक्ष्मीबाग अशा प्रभागांसाठी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. विधान परिषदेचे माजी आमदार तथा जिल्हाध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आलेल्या या प्रसंगी विशेष अतिथी म्हणून भाजपच्या आमदार सुलभाताई गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे, भाजप मराठा कोळशेवाडी अध्यक्ष विजय उपाध्याय, प्रदेश सरचिटणीस रमेश हनुमंते, जिल्हा उपाध्यक्ष तात्या यावलकर, डोंबिवली ग्रामीणचे 144 विधानसभा अध्यक्ष ब्रह्मा माळी, 142 विधानसभा अध्यक्ष सुरेश जोशी, जिल्हा सरचिटणीस मनोज नायर, जिल्हा सचिव देवचंद सूर्यवंशी, विधानसभा सरचिटणीस हरिश्चंद्र चेन्ने, सचिव दुर्गा कुमार नाईक, विधानसभा महिला अध्यक्ष राजश्री फुलपगार तसेच सर्व शिंदे कुटुंबीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना जिल्हाध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे यांनी जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी आणि नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडविण्यासाठी हे जनसंपर्क कार्यालय उपयुक्त ठरणार आहे. जनतेच्या सेवेसाठी आमचे दरवाजे सदैव खुले राहतील असे प्रतिपादन केले. उद्घाटन सोहळ्यानंतर सर्व पदाधिकारी व नागरिकांनी शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा वाहिल्या. तसेच संपूर्ण कार्यक्रमात उत्साहाचे वातावरण होते. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे मोठ्या संख्येने आलेल्या नागरिकांचा सहभाग हा दर्शनीय ठरला.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री Maharashtra शासन यांच्या आशीर्वादाने, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष आमचे लाडके जिल्हाध्यक्ष आप्पा जगन्नाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने आणि आमच्या सर्व पदाधिकारी आहे राष्ट्रवादींच्या श्रेष्ठ ज्येष्ठ यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही प्रभाग क्रमांक 12 याचं हे आज कार्यालयाचं ओपनिंग करत आहे. आज दिवाळीचा पहिला वसुबारस या निमित्ताने मी माझ्या विधानसभेमध्ये सगळे नागरिकांना दिवाळीच्या 2025च्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. सर्वांना ही दिवाळी सुखदायी, आरोग्यदायी आणि संपन्नतेची जावो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
दीपोत्सव, दीपावलीचं आगमन आजपासून होत आहे. या दीपावलीनिमित्त, दीपोत्सवानिमित्त kalyan डोंबिवली राष्ट्रवादी पक्षातर्फे kalyan ग्रामीण, डोंबिवली, kalyan पूर्व, kalyan पश्चिम मधल्या सगळ्या नागरिकांना, मतदारांना आमच्या पक्षातर्फे हार्दिक हार्दिक शुभकामना. ही दीपावली त्यांना सुखाची, समृद्धीची, शांतीची, आरोग्यमय जावो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि कार्यकर्त्यांनी या दीपावलीच्या कालामध्ये जे काही गरीब लोक आहेत, जे काही खरोखर जे दीपावली साजरी करू शकत नाही, अशा गरीब लोकांच्या दारी जाऊन त्यांना दीपावलीचं शुभचिंतन करावं, त्यांना फराळ द्यावं आणि कपडे वाटपही करावे आणि त्यांचा दीपावली हा सण त्यांनासुद्धा आनंदाचा सुखमय करावा अशा प्रकारच्या सूचना मी माझ्या सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना देत आहे.
Vishal Waghmare, Janshakti, Kalyan.